तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मुख्य प्रवेशद्वारावर या तीन वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपल्या घरात अनेक अडचणी येऊ लागतात. आपल्या घरात कोणतीही गोष्ट शुभ घडत नाही. म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर या तीन वस्तू चुकूनही ठेवू नका. त्या वस्तू कोणत्या आहेत जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, मानवी जीवनामध्ये वास्तुशास्त्राचे खूप अधिक महत्त्व आहे. वास्तुशास्त्राचे निर्माण देवशिल्पी विश्वकर्माने केले होते. वास्तुशास्त्र खूप विशाल आणि विस्तृत आहे की संपूर्ण वास्तुशास्त्र आपण आपल्या जीवनात अवलंब करणे अशक्य आहे. परंतु वास्तुशास्त्राच्या महत्त्वपूर्ण नियमांचे पालन करून आपण घराला पवित्र बनवू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घर बांधण्यासंबंधी काही नियम सांगितले गेले आहेत, जसे घरासमोर कोणते झाडं असावीत, घरावर मंदिराची सावली पडते का, अशा गोष्टीची पडताळणी करावी लागते. जेव्हा आपण घर बांधतो त्यावेळी घराचा मुख्य दरवाजा कुठल्या दिशेला असावा हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. घराचे मुख्य प्रवेशद्वार कोणत्या दिशेला श्रेष्ठ फळ देते हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे. चारही दिशांचे यामध्ये वेगवेगळे महत्त्व आहे. जर चुकीच्या दिशेला घराचे दार जर आपण बनवलेलं असेल तर आपणास अशुभ परिणाम पाहायला मिळतो. यामुळे वास्तुदोष घरामध्ये उत्पन्न होतात आणि जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी तोंड काढून उभ्या असतात. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराच्या आकाराचेही तेवढेच महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वाराची चौकट ही लाकडाची असावी. घराची चौकट ही लोखंडाची चुकूनही बनवू नका. मुख्य प्रवेशद्वाराची चौकट कधीही लोखंडाची बनवू नका. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वार हे घरातील अन्य दाराच्या तुलनेत मोठे असले पाहिजे. मुख्य प्रवेशद्वार घरातील अन्य दारापेक्षा छोटा असेल तर घरातील ऊर्जा व बाहेरील ऊर्जामध्ये संतुलन राहत नाही. यामुळे घरात भांडण, किरकिरी, कटकटी होऊ लागतात. मुख्य प्रवेशद्वाराचा दरवाजा अन्य दरवाजाच्या तुलनेत मोठा असला पाहिजे. मुख्य प्रवेशद्वाराचा दरवाजा अन्य दरवाजापेक्षा समानही असू नये, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार मोठेच असले पाहिजे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वाराला दोन दारं असणे गरजेचं आहे. म्हणजे दरवाजा उघडताना किंवा बंद करताना दोन्ही हाताचा उपयोग झाला पाहिजे. दोन दार मुख्य प्रवेशद्वाराला असतील तर घर एका मंदिरासमान मानले जाते. माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जर मुख्य प्रवेशद्वार एकच असेल तर आपल्या घरामध्ये दोष लागतो. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराला उंबरठा असणे आवश्यक आहे.
वास्तुशास्त्रानुसार घराला उंबरठा असणे हे अनिवार्य आहे. उंबरा उंबरा हे घराचे रक्षण करते. उंबऱ्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. उंबरठा हा कमीत कमी दोन इंचाचा तरी असला पाहिजे. घरातील प्रत्येक स्त्रीने उंबऱ्याची पूजा केलीच पाहिजे. उंबऱ्यावर तुपाचा दिवा अवश्य लावला पाहिजे. माता लक्ष्मी यामुळे प्रसन्न होते. तर मंडळी, उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं, गायीची खुरं अवश्य काढलं पाहिजे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक अवश्य बनवलं पाहिजे. यामुळे सुख समृद्धी घरात प्रवेश करते आणि घरात सुख ऐश्वर प्राप्त होते. तर मंडळी, श्रीकृष्ण म्हणतात, ज्या घराला उंबराच नाही त्या घरामध्ये अशुभ आत्मा प्रवेश करते व त्या घरातील लोकांना कष्ट सोसावे लागतात. वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वार पूर्ण रूपाने बंद होणारे असावे. दोन्ही दरवाजामध्ये थोडाही गॅप नसावा किंवा मुख्य प्रवेशद्वार बंद करतेवेळी त्यातून घरातील दृश्य दिसत असेल, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराला छिद्र पडलेलं असेल तर हा सुद्धा खूप मोठा वास्तुदोष आहे. तर मंडळी, जर तुमच्या दरवाजाला छिद्र पडलेलं असेल तर ते लवकरात लवकर रिपेअर करून घ्यावे. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. म्हणूनच मुख्य प्रवेशद्वार कधीही तुटलेलं, मोडलेलं, चिरलेलं नसावं. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराला छिद्र असेल किंवा त्यामध्ये थोडा गॅप असेल, यामुळे धुळीच्या रूपाने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू लागते. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार मोडलेलं, चिरलेलं नसावं. अशा घरात दुःख, शोक व दरिद्रता वास करते. वास्तुशास्त्रानुसार घराला तोरण अवश्य लावलं पाहिजे. यामुळे अशुभ शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. मुख्य दारावर धार्मिक चिन्ह अवश्य लावलं पाहिजे. स्वस्तिक व त्रिशूळ, शुभ लाभ अशा शुभ वस्तू वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वाराला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वार उघडताना किंवा बंद करताना कर असा आवाज येत असेल तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते. या आवाजामुळे घरामध्ये भांडण, क्लेश होऊ लागतात. विनाकारण धनसुद्धा खर्च होऊ लागते. आर्थिक तंगीमुळे आपणास अनेक संकटाचा सामना करावा लागतो. मुख्य प्रवेशद्वार आपोआप बंद आणि आपोआप उघडू नये यासाठी स्टॉपरचा उपयोग करू शकता. आपोआप दरवाजा उघडत असेल किंवा बंद होत असेल तर घरामध्ये दुःख वाढते. यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर या चुका चुकूनही करू नका. यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते आणि घरामध्ये अडचणी वाढू लागतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.